आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठलाही मोठा सण असू द्या किंवा मग काहीही आनंदाची गोष्ट असू दे, सगळ्यात महत्त्वाचा स्वयंपाक म्हणजे पुरणपोळीचा. तर आता मकर संक्रांत येत आहे, पुरणपोळी तर बनणारच आहे, त्यासोबतच खाल्ली जाते ती म्हणजे कटाची आमटी. एकदम झणझणीत अशी गावाकडील पद्धतीची किंवा काळ्या वाटणातली कटाची आमटी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याचा मसाला किंवा वाटण थोडंसं वेगळं आहे. गावाकडे जशा पद्धतीचं काळं वाटण करून ह्या काळा मसाला किंवा मग काळ्या वाटणातली ही जी आमटी आहे कटाची आमटी ती तयार केली जाते, त्याच पद्धतीचं वाटण आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी मस्त झणझणीत अशी झणका असलेली कटाची आमटी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. अजिबात वेळ लागत नाही हे वाटण तयार करायला. अगदी दहा ते बारा मिनिटात तुम्ही ही कटाची आमटी मस्तपैकी तयार करू शकता. चला मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर पुरणपोळीसाठी जी आपण चणा डाळ आहे ती इथे कुकरला शिजवून घेणार आहोत, कारण याचं जे शिजल्यानंतरचं पाणी निघतं त्यापासूनच कटाची आमटी तयार होते. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये एक कप म्हणजे वजनी प्रमाणात जवळपास अडीचशे ग्रॅम एक पाव हरभऱ्याची चण्याची डाळ स्वच्छ एक ते दोन वेळेस धुवून घेतलेली आहे. त्यानंतर या या हरभऱ्याच्या डाळीमध्ये किंवा चणा डाळीमध्ये आपण तीन ते चार कप किंवा साडेतीन कप पाणी घालणार आहोत. जेवढी डाळ आहे त्यापेक्षा तीन ते चार पट पाणी घालायचं. मी इथे साडेतीन कप घातलेलं आहे, कारण मग कटाच्या आमटीसाठी मस्तपैकी भरपूर असं हे कटाचं पाणी किंवा येळवणीसुद्धा याला म्हणतात ते निघतं आणि मग आपल्या कटाच्या आमटीला मस्त चव येते. त्यानंतर ह्या पाण्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. याऐवजी तुम्ही इथे एक चमचा भरून तेलसुद्धा वापरू शकता. तूप किंवा तेल घातलं की मग आपलं जे डाळीचं पाणी आहे शिजल्यानंतर कुकरच्या बाहेर येत नाही आणि डाळ मस्तपैकी मऊसूत अशी शिजल्या जाते. त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरती सहा ते सात शिट्ट्या मी काढून घेणार आहे. मस्तपैकी सहा ते सात शिट्ट्या झाल्यानंतर आपली डाळ इथे शिजली जाते आणि कुकरची पूर्णपणे वाफ निघून गेल्यानंतर कुकर पूर्ण थंड झाला आहे. त्यानंतर आपण यातली डाळ बघूया. मी तुम्हाला दाखवते, एकदम नरम आपली इथे डाळ ही शिजलेली आहे आणि जेवढी डाळ मऊ शिजेल तेवढंच पुरणही छान लोण्यासारखं तयार होतं, म्हणजे त्यामध्ये कणी नाही राहिली पाहिजे अजिबात. बोटचेपी होईपर्यंत आपण ही चणा डाळ मस्तपैकी शिजवून घेतलेली आहे आणि अशीच डाळ आपल्याला पुरणासाठी हवी असते किंवा मग तुम्ही कटाच्या आमटीसाठी पाणीसुद्धा बघू शकता. मस्तपैकी भरपूर असं पाणी याच्यामध्ये आहे. हे जे पाणी आहे तेच आपण आता कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. त्यासाठी मी इथे एका स्टीलच्या चाळणीवरती ही जी चणा डाळ आहे शिजलेली ती काढून घेतली आहे आणि खाली डब्यामध्ये कटाच्या आमटीसाठी भरपूर असं पाणीसुद्धा खाली डब्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता वरची जी चणा डाळ आहे त्यापासून आपण पुरण तयार करणार आहोत आणि खाली जे डब्यामध्ये पाणी आहे त्यापासून कटाची आमटी. तर कटाची आमटी बनवण्यासाठी हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊया. पाण्यासोबतच मी वाटीमध्ये थोडीशी अर्धी ते एक वाटी भरून शिजलेली चणा डाळसुद्धा काढून ठेवली आहे, म्हणजे ही जी चणा डाळ आहे ती आपल्याला कटाच्या आमटीमध्ये नंतर वापरता येईल. चला तर आता ह्या आमटीसाठी वाटण कसं तयार करायचं ते बघूया. तर गॅसवरती मी एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्यावरती अगदी दोन चमचे फक्त तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक मोठा उभा चिरलेला कांदा घातलेला आहे.
आणि कांदा आपल्याला थोडासा डार्क ब्राऊन होईपर्यंत मस्तपैकी तळून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. जेवढे आपण मसाले व्यवस्थितपणे छान परतू किंवा ब्राऊन रंगावरती परतू तितका मसाल्याला छान काळपट असा रंग येतो आणि काळ्या वाटणातली आपली ही कटाची आमटी तयार होते. तर अशा पद्धतीने पाच ते सहा मिनिटांपर्यंत मी मस्तपैकी हलकासा ब्राऊन झाला आहे आता, नंतर अजून होईल बाकीच्या मसाल्यांसोबत, कारण मग नंतर खूप जळायला नको म्हणून थोडासा कांदा परतून झाला की त्यानंतर मी इथे खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत पाववाटी. जे सुकं खोबरं असतं त्याचे तुकडे घातले किंवा बारीक खोबऱ्याचा किस करून घातला तरीही चालेल. आता खोबरंसुद्धा आपण कांद्यासोबत मस्तपैकी अशा ब्राऊन कलरवरती परतून घेऊया. त्यानंतर बाकीचे सुद्धा काही मसाले याच्यामध्ये आता मी घालणार आहे. खरं तर ही जी कटाची आमटी आहे याच्यामध्ये खूप जास्त खडे मसाले नाही आहेत, एकदम साध्या सोप्या पद्धतीतली आमटी आहे. त्यानंतर वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत, ते सुद्धा ह्यासोबत मी अशा पद्धतीने परतून घेते. मी स्टेप बाय स्टेप इथे गोष्टी घातलेल्या आहे. सगळ्यात आधी कांदा, कारण त्याला जास्त वेळ लागतो तळायला. कांदा थोडासा परतत आला की मग खोबरं घातलं आहे आणि खोबरंही परतून झालं की मग लसूण, आलं आणि हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा कारळं, एक चमचा धने घातलेले आहे, अर्धा चमचा बडीशेप आणि दोन काळी मिरी आणि एक लवंग घातलेली आहे. तर फक्त दोन काळी मिरी आणि एक लवंग घालायची, खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर मग लवंग आणि मिरीमुळे काय होतं, थोडासा घशात तिखटपणा जाणवतो, त्यामुळे जास्त नाही घालायचं. अशा पद्धतीने एकदा आपण परत दोन मिनिटासाठी हे सगळे मसाले अशा पद्धतीने परतून घेणार आहोत. आता छान दोन ते तीन मिनटं होईपर्यंत खरपूस असे हे सगळे मसाले आपले ब्राऊन रंगावरती परतून तयार आहे. मस्त कलर आलाय बघू शकता. आणि गावाकडे याच पद्धतीचं वाटण तयार केलं जातं, तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा कटाची आमटी नक्की बनवून बघा, मस्त लागते. त्यानंतर तवा गरम होता आणि थोडंसं तेलही शिल्लक होतं, त्यावरती मी मुठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. बऱ्यापैकी याच्यामध्ये कोथिंबीरीची देठंसुद्धा घेतलेली आहे, यामुळे सुद्धा मसाल्याला छान चव येते आणि त्याचा रंगसुद्धा अगदी डार्क येतो, त्यामुळे मी कोथिंबीर घातलेली आहे भरपूर. थोडंसं पाणी घालून आपण छान मस्तपैकी बारीक असं याला ग्राइंड करून घेणार आहोत. ग्राइंड करताना किंवा वाटून घेताना खूप जास्त पाणी नाही घालायचं, फक्त अर्धी वाटी पाणी मी घातलेलं होतं, कारण खूप जास्त पाणी जर मसाल्यामध्ये असेल तर नंतर मग तेलामध्ये काय होतं, तेल आपल्या अंगावरती उडतं, त्यासाठी. त्यानंतर कढईमध्ये आता आपण कटाची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी मी मोठा चमचा भरून तेल इथे घातलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे मोहरीची फोडणी केलेली आहे. त्यानंतर एक चमचा भरून इथे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे. हलकासा लसूण इथे परतून झाला की लगेचच आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे मसाल्याचं ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि मसाल्याचा रंग तुम्ही बघू शकता, मस्तपैकी काळपट असा रंग आलेला आहे. आणि त्यासोबतच मी इथे कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे चिरलेली. तर वरून सजवण्यापेक्षा फोडणीमध्ये जर अशी कोथिंबीर घातली तर चवीला छान लागते आणि पदार्थसुद्धा छान होतो. त्यानंतर अजून चार ते पाच मिनिटांपर्यंत मी मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर दोन चमचे मी इथे घरगुती काळा मसाला घेतलेला आहे.
हा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलाही मार्केटमधला काळा मसाला किंवा कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. बऱ्यापैकी तिखट असतो म्हणून मी लाल मिरची पावडर फक्त अर्धा चमचा घातलेली आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. कांदा लसूण मसाला किंवा हा जो घरगुती काळा मसाला आहे खूप जास्त तिखट असल्यामुळे मी फक्त अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर रंगासाठी घातलेली आहे. तुम्ही तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे इथे घालू शकता. त्यानंतर जी आपण अख्खी डाळ शिजवलेली चणा डाळ ठेवलेली होती पुरणातली बाजूला, तीसुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. म्हणजे कटाची आमटी थोडीशी खाताना किंवा पुरणपोळीबरोबर पिताना मस्तपैकी दाणे येतात तोंडामध्ये आणि खायला छान लागते. त्यानंतर अजून दोन मिनिटांपर्यंत मसाले परतून घेतले की यामध्ये एक वाटी भरून मी चणा डाळीचं जे शिजवल्यानंतरचं पाणी किंवा येळवणी निघतं ते याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण मसाला ग्राइंड करून घेतला आहे त्यामध्ये गरम पाणी ओतून ते सुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. तर कटाची आमटी तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्टसर आवडत असेल त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता, पण थोडीशी सुरुवातीला पातळ ठेवायची, कारण ही जी कटाची आमटी असते हरभऱ्याच्या डाळीचं सूप किंवा पाणी आपण याच्यामध्ये वापरले त्यामुळे ही आमटी थंड झाल्यानंतर किंवा थोडीशी सेट झाल्यानंतर घट्ट होते. तर बघू शकता पाच ते सहा मिनिटांपर्यंत मस्त मंद गॅसवरती उकळी काढून घेतलेली आहे आणि मस्त छान तेलही आलं आहे, कटसुद्धा आलेला आहे आणि आपली ही झणझणीत अशी गावाकडील पद्धतीची किंवा काळ्या वाटणातली कटाची आमटी इथे तयार झालेली आहे. तर आत्ता या मकर संक्रांतीच्या वेळी अशा पद्धतीची काळ्या वाटणातली ही कटाची आमटी नक्की करून बघा, एकदम अप्रतिम होते चवीला आणि काहीतरी मस्त झणझणीत असं खाल्ल्याचा फील येतो. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.